शासनाला आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत आम्ही एक आंदोलन घेतो किंवा एक भीक मागो आंदोलन घेतो जोळी घेऊन.
ह्या वर्षी नाही आवश्यकता, आपल्याकडे पैसे आहेत, पण पुढच्या वर्षीसाठी आज नाही नाही पडायची गरज पडणार नाही असं वाटतं.
आणि पुढच्या वर्षी करून देतो. मग त्यावेळी तुमची इच्छा तशी आहे, त्यावेळी आम्ही बाहेर पडू. पण राज्य शासन काय करायला हो साहेब? आपल्या जिल्हाधिकारी साहेबांनी यात पराकाष्ठा फार घेतली आहे.
आम्ही खूप खूप म्हणजे आम्हाला आम्ही आणि ह्या वेळेस सगळे युवक टार्गेट केला की युवकाला पाहिजे जेवढं काय.
नाही नाही, ते साहेबांनी हे नाव समाविष्ट करण्यासाठी फार मोलाचे योगदान आपल्या या जिल्हाधिकारी साहेब आता ते असते तर आम्हाला बरं वाटलं.
हां,
म्हणजे कोल्हापूर शहरामध्ये पक्षा
ते एप्रिलमुळेच गेले ते.
साहेब जरा पुढे, साहेब जरा पुढे.
आज शिवसेनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. काय निवेदन दिलेलं आहे, काय आपली मागणी आहे?
राजर्षी शाहू महाराज यांच्या काळापासून दसरा महोत्सव हा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शाही इतमामात होत असतो. भारत देशामध्ये म्हैसूर नंतर आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचा दसरा महोत्सवासाठी नंबर लागतो, देशात दुसरा. आणि ज्या राजश्री छत्र शाहू शाहू महाराजांनी ही परंपरा सुरू ठेवली, त्यांच्याच राज्यामध्ये, त्यांच्या जिल्ह्यामध्ये दसरा महोत्सवासाठी हे राज्य सरकार तुटपुंजे इतकी देखील रक्कम देऊ इच्छित नाही. निधी त्यांनी दिलेला नाही यावेळी. का दिला नाही याचं कारण माहिती नाही. दीपक केसरकर हे शिवसेनेचे मंत्री महोदय असताना, पालकमंत्री असताना त्यांच्या माध्यमातून निधी मिळाला होता, यावेळी अजूनही आलेला नाही. आणि सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून एक चांगलं कार्य घडलं की दसरा महोत्सवाला फार मोठं महत्त्व प्राप्त झालं. पण त्यांनाही उद्गार काढण्याची वेळ आली की उद्योगपती असतील, कोण कोण कारखानदार असतील, यांनी आपल्या ह्या दसरा महोत्सवाला हातभार लावावा. म्हणजे अक्षरशः कोल्हापूर जिल्ह्याच्या कलेक्टरना देखील एक भीक मांगो आंदोलन आपण म्हणू अशा पद्धतीनं राज्य शासन देत नाही म्हणून बाहेर पडायची वेळ आली. माझे एक प्रामाणिकपणे मत आहे राज्यकर्त्यांना, मंत्री महोदयांना, जर तुम्ही निधी देऊ शकत नसाल तर प्रत्येक मंत्र्याचे मानधन आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या पासून सगळ्यांचं मानधन ह्या दसरा महोत्सवाला घेतलं पाहिजे, घातलं पाहिजे. त्यावेळी ती बरोबर 2 कोटीची रक्कम पूर्ण होईल. ह्या सरकारला याचं काही देणं घेणं नाही. देवाभाऊंच्या ॲडसाठी Maharashtra राज्यामध्ये 50 कोट 100 कोट रुपये उडवले जातात, पण 2 कोट रुपये राजर्षी शाहू महाराजांच्या दसरा महोत्सवाला ही देत नाहीत. याचा अर्थ कोल्हापूरच्या बाबतीत नेहमी दुजाभाव करत आलेले आहेत. कोल्हापूरला नेहमी सावत्र भावाची भूमिका यांनी दिलेली आहे. आम्ही त्यांचा निषेध करतो. येणाऱ्या कालखंडामध्ये पालकमंत्र्यांनी जर निधीची तरतूद कायमस्वरूपी ठेवली नाही, जिल्ह्याचे पालकमंत्री ही जबाबदारी घेऊन, तर पालकमंत्री दिसतील तिथे आम्ही शिवसेनेतर्फे घेराव घालू.
ओके.